आई एकविरा देवीला आणि खंडेरायाला वंदन करून मी durgesh bhoir तुम्हा सर्वांचं Mi Hay Koliमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मासळीचे असे विविध प्रकारचे स्टार्टर्स आहेत जे आपण चांगल्या चांगल्या मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन एन्जॉय करत असतो. पण कधीतरी तुमच्या मनात विचार आला असेल ना की असे चांगले चांगले पदार्थ आपण घरी पण ट्राय करायला हवे. पण होते असं, आपण बाजारात गेल्याच्या नंतर कन्फ्यूज होऊन जातो असे विविध प्रकारचे मासळी बघून की आज घरी नक्की बनवायचे तरी काय. पण याचं सोल्युशन आता माझ्याकडे आहे. असे जे कोळीवाड्याचे प्रसिद्ध डिश आणि प्रसिद्ध स्टार्टर्स, असे बरेचसे स्टार्टर्स आहेत, आपण त्याकडे तर नंतर बघणारच आहोत. पण तत्पूर्वी आज एक मी तुमच्याबरोबर डिश शेअर करणार आहे, olya javlyachya vadya. तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपल्याजवळ असं आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे ओला जवळा, बारीक चिरलेली मिरची, पातळ कापलेला कांदा, ओरिजिनल कोळी सिक्रेट मसाला, हळद, तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ, आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर. रेसिपीसाठी लागणारं साहित्य तर आपण बघितलेलंच आहे. चला मग javlyachya vadya तयार करायला घेऊया. सर्वप्रथम मी मी इथे दीड वाटी कांदा वापरलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपली कोथिंबीर बाय म्हणजेच कोथिंबीर थोडीशी यूज करायची आहे. त्यानंतर तिखटाप्रमाणे मिरची, त्याच्यानंतर एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर अर्धा टेबलस्पून हळद आणि दोन टेबलस्पून कोळी मसाला. त्याच्यानंतर बरेच जण इथे वड्यांसाठी बेसन वगैरे यूज करतात, पण आपल्याला या वड्या थोडा क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी मी इथे तांदळाचे पीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या हातांचा वापर करून सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. तुम्ही विचार करत असाल की याने जरा javla टाकलाच नाही, javla मी याच्या याच्यासाठी अगोदर मी टाकला नाही आहे, कारण का javla असतो नाजूक आणि हे सर्व मिश्रण एकत्रित करता करता तो javla पूर्ण आपला मॅश होऊन जाईल. तर आता आपल्याला तसं करायचं नाही आहे. पहिलं आपलं सर्व मिश्रण एकजीव करणार आहोत, त्याच्यानंतर मग आपण javla टाकूया. आता आपले सर्व मिश्रण मस्तपैकी एकजीव झालेले आहे. त्याच्यानंतर आपण javla टाकूया. आता संपूर्ण मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊया.
चला, माझं आता सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या तयार करायला घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्याला जी साईज पाहिजे वड्यांची ती मी तुम्हाला दाखवतो. एक एवढासा साधारण गोळा घ्यायचा आणि साधारण या आकारामध्ये आपल्याला वड्या पाहिजेत. चला मग आपण याला तळायला घेऊया, म्हणजेच फ्राय करूया. सुरुवातीला गॅस चालू करून आपण त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल टाकूया. तेल मस्त की चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे एक एक करून आपण वड्या करून घेऊया. आणि हे आपल्याला त्या तेलामध्ये अलगद अशा सोडायच्या आहेत. अशाच आपण बाकीच्या देखील वड्या करून घेऊया. त्यानंतर हे सर्व तेल आपल्या वड्यांना मस्तपैकी एकत्रित लागलं पाहिजे. आता सर्व वड्यांना एक पाच मिनिटं तव्यावरती तापवल्याच्या नंतर आपण तिची दुसरी बाजू देखील गोल्डन ब्राऊन करणार आहोत. अलगद एक एक करून. हा बघा, काय मस्त असा कलर आलेला, हा कलर आपल्याला पाहिजे. आता मला सांगा, इतकं सुंदर आणि चमचमीत असं स्टार्टर्स आपण घरी बनवू शकलो तर? शकलो काय शकतो. आता आपल्या javlyachya vadya ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत. मी एकदम मस्तपैकी सुंदर प्लेटमध्ये काढून घेतो. मी ते एक मस्तपैकी छान अशी प्लेट सजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक एक करून या वड्या ठेवत आहे. तयार आहे कोळीवाड्यातला सुप्रसिद्ध असा स्टार्टर फक्त तुमच्यासाठी, javlyachya vadya. कोळी आगरी समाजाची खाद्य संस्कृती देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात पोहोचविण्याचा यातून केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आजच्या रेसिपीतला माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या सर्वांचं मी हाय कोळी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय कोळी, जय आगरी.